शिरपूर तालुक्यातील जिल्हा परिषद मराठी शाळा, तऱ्हाडी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शाळेचा पहिला दिवस 7 नोव्हेंबर 19चा दिवस स्मरणात ठेवत विद्यार्थी दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी कृषीभूषण सुदाम करंके होते. कार्यक्रमाची सुरुवात बाबासाहेबांच्या प्रतिमेला विद्यार्थ्यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. सुदाम करंके म्हणाले, 7 नोव्हेंबर 1900 रोजी बाबासाहेबांनी टाकलेले ते पहिले पाऊल हे शिक्षण व समाज परिवर्तनाचा पाया ठरले. शालेय समितीकडून विद्यार्थ्यांना 100 वही, पेन, पॅडचे वाटप करण्यात आले. या उपक्रमात किरण अहिरे, गौतम अहिरे व ताराचंद जाधव यांनी सहभाग घेतला. भामरे सर व देवरे मॅडम यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व समजावले, तर गौतम अहिरे यांनी बाबासाहेबांच्या प्रेरणादायी जीवनावर मार्गदर्शन केले. देवरे मॅडम म्हणाल्या, विद्यार्थी दिवस हा शिक्षणाबद्दल जागृती निर्माण करणारा दिवस आहे. कार्यक्रमात मान्यवर उपस्थिती: सुदाम करंके, ताराचंद जाधव, किरण अहिरे, चिंतामण धनगर, भूषण बागुल, पप्पू अहिरे, अरुण पाटील आणि पत्रकार ज्ञानेश्वर सैंदाणे. शेवटी विद्यार्थ्यांच्या जय भीम घोषणांनी वातावरण दुमदुमले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जगन्नाथ भामरे सरांनी तर आभार प्रदर्शन देवरे मॅडम यांनी केले. Akrani Express News साठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर सैंदाणे, तऱ्हाडी.